नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला मसूर पुलाव एकदम सोप्या पद्धतीने आणि झटपट बनवून दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पुलाव बनवण्यासाठी दोन मध्यम आकाराचे कांदे आणि एक टोमॅटो घेतला आहे. कांदा आणि टोमॅटो कापून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो मी कापून घेतला आहे. एक वाटी बासमती तांदूळ घेतला आहे. तांदूळ आता दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता तो मी धुवून घेते. चांगलं नितळ पाणी निघेपर्यंत धुवून घ्यायचं आहे. तीन चार वेळा धुवायचा आहे. एक वाटी भिजवलेले मसूर मी घेतले आहेत. आता वाटण करून घेऊया. त्यासाठी मी पाच सहा हिरव्या मिरच्या, दहा बारा लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आल्याचा तुकडा बारीक मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. मिरचीचं वाटण मी वाटून घेतलं आहे. पुलाव मी कुकरमध्ये बनवणार आहे. त्यासाठी कुकर मी तापवायला ठेवला आहे. आता त्यामध्ये दोन टेबलस्पून तेल घालूया. आता त्यामध्ये कापलेला कांदा घालूया. कांदा उभा को कापून घेतला आहे. बारीक कापून घेतला तरी चालेल. तर कांदा दोन मिनिट परतून घ्यायचा आहे. कांदा आता दोन मिनिट परतला आहे. आता टोमॅटो घालूया आणि टोमॅटो पण दोन मिनिट परतून घ्यायचा आहे. आता त्यामध्ये हिरव्या मिरचीचं वाटलेलं वाटण घालूया. दोन मिनिट परतून घ्यायचं आहे. दोन चिमूट हिंग घालायचं आहे आणि आता त्याच्यामध्ये मसूर घालायचे आहेत आणि परतून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये दोन चमचे बिर्याणी मसाला घालायचा आहे आणि आता धुवून ठेवलेले तांदूळ घालूया. थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर घालूया आणि हलवून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ घालूया आणि आता परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे.
मसूरचा पुलाव करायला खूपच सोपा आहे. संध्याकाळच्या जेवणाच्या वेळी आपण खिचडी नेहमीच करतो, पण एखाद्या दिवशी आपण अशा प्रकारचा पौष्टिक मसूरचा पुलाव करून खाऊ शकतो.
आणि अगदी घरगुती साहित्यात झटपट आणि एकदम स्वादिष्ट असा हा पुलाव तयार होतो. अशा पद्धतीने तुम्ही हा पुलाव नक्की ट्राय करून बघा. आता यामध्ये दोन वाट्या पाणी घालूया. ज्या वाटीने मी तांदूळ घेतले होते त्याच्या दुप्पट मी पाणी घालते आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये मी एक चमचा साजूक तूप घालते आहे, त्यामुळं पुलावची टेस्ट आणखीनच छान लागते. तूप घालणं ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता किंवा नाही घातलं तरी चालेल किंवा पूर्ण तुपामध्ये केला तरी चालेल. तर कुकरचं झाकण लावून त्याच्या दोन शिट्ट्या करून घेऊया. कुकरच्या दोन शिट्ट्या करून घेतल्या आहेत. तर कुकरची वाफ गेल्यानंतर उघडून बघूया. तुम्ही बघू शकता पुलाव छान कुकरमध्ये मोकळा सळसळीत झाला आहे. मसूरचा पुलाव आता डिशमध्ये काढून घेऊया. संध्याकाळच्या जेवणाच्या वेळेस आपली काहीतरी चविष्ट आणि हलकं फुलकं खाण्याची इच्छा असते, त्यावेळेस आपण अशा प्रकारचा मसूर पुलाव करून खाऊ शकतो. करायला पण खूप सोपा आहे आणि खायला पण खूप चविष्ट आहे. आता यावर कोथिंबीर घालूया.
मसूरचा पुलाव आता तयार आहे. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.